हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र अजित पवार यांनी दौंड येथे पार पडलेल्या सभेत युगेंद्र पवार यांच्या लग्न सोहळ्यावर भाष्य केलं आहे मी आता बारामतीचा रेल्वे स्टेशन केले कसं केले जाऊन बघा पण ते आपलं इथलं करायचं ना पण त्याकरता तुम्ही माझ्या विचाराचा नगर अध्यक्ष द्या ना माझे सव्वीस नगरसेवक नगरसेविका द्या ना ज्यांना मला संधी देता आली नाही त्यांना मी स्वीकृत विचार करीन त्याबद्दल काळजी करू नका जर कुठला तितकाच ताकदीचा राहिलेला असेल तर आम्ही त्या ठिकाणी स्वीकृतचा विचार करू शकतो आज पण माझी स्वप्नील मी स्वप्नीलला इतकं सांगत होतो परत उभारा तुझ्यासारखी माणसं तिथं पाहिजे पण म्हणलं दादा माझ्या घरामध्ये लग्नकार्य आहे माझ्याही घरात आजच लग्नकार्य तरी आधी लग्न कोंडाण्याचं म राहि त्या पद्धतीनं शहा कुटुंबाची देखील माझ्या दौंड समाजकारणात दौंडच्या समाजकारणात राजकारणात मोठं योगदान स्वप्नीलच्या कुटुंबियांनी दिलं त्याचे आजोबा दिवंगत नेमचंद शहा हे दौंड नगराध्यक्ष राहिले आणि त्यांच्या वडील पोपटलाल शाह हे भाजपचे शहराध्यक्ष होते त्याच अशाच पद्धतीने मागल तीन पिढ्या शहा कुटुंब जाऊन शहराच्या राजकारणात आणि समाजकारणात आहे त्यांच्या अनुभवाचा फायदा आपल्याला सगळ्यांना घ्यायचा आहे आम आमच्या अनुभवाचा फायदा घ्यायचा आत्ता माझे सहकारी आले त्या सगळ्या फिरोजी नसीर मतीन अशोक चंद्रकांत विनोद यांचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे हे एकट्या दुखट्याचं काम नाही मी मंजूर करून आणि पण ते काम नीट होते का नाही हे दुर्गा देवीला बघावं लागेल हे या सगळ्या नगरसेवक नगरसेविकांना बघावं लागेल वडीलच्या नात्यानी अनुभवाच्या नात्यांनी स्वप्नीला बघावं लागेल नारंगला ना बघावं लागेल आप्पाला पण मदना चक्कर मारत मारत राजे करता <laughs> <माजे ही> जे राजेने केस झाल्याकरता त्यांनाही बघावं लागेल त्यांची माझेही गेली काम करायचं म्हटलं तर डोक्याला व्याप असतो बाबा असं तसं काम होतं काही जागीची कांडी लगेच झालं असं नाही त्या पद्धतीनं मित्रांनो आपण जाऊ अलीकडच्या काळामध्ये मला काही सांगितलं मोठ्या प्रमाणावर दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न मध्ये चालला असं कसं चालेल ज्या गावच्या बोरीत त्याच गावच्या बाबळी असतात असं नाही चालणार आम्ही पण चुकणार नाही माझ्याकड तर अनेकदा केंद्रातली सत्ता होती पवारसाहेब तिथे होते मी होतो जिल्ह्यातली सत्ता सगळ्या आम्ही फार गावपासून दिल्लीपर्यंतची सत्ता होती आम्ही त्या सत्तेचा उत्मान केला नाही सगळी लोक गुन्हा गोविंदा तुमच्या तुछा पाहुणाऱ्या विचारा कधी कुठल्या निवडणुकीच्या निमित्तानं अजित पवारांनी कधी तुम्हाला दम दिला का दहशत निर्माण केली का इथं वेगवेगळ्या समाजावर दहशत निर्माण केली जाते काही समाज संख्येने कमी आहेत दाबवतात की नको बाबा यांच्या कशाला नादी लागायचं की आज तू उद्या पुन्हा विरोधी जातील पुन्हा परवाहित होतील का यांचं सांगता येते मोठ्यांचं असं लोक बोलतात परंतु अनेक व्यवसायधारकांना देखील दमदाटी चालू आहे आणि मला पोलीस खात्याला सांगायचं आहे हे तीन पक्षाचं सरकार आहे सगळ्यांना कायदा समान बाबासाहेब आंबेडकरांनी कुठंही कुणीही सत्ताधारी पक्षाचा असो किंवा विरोधी पक्षाचा असो कायदा हातात घ्यायचा नाही तशा पद्धतीनं जर कोणी दुर्लक्ष करत असेल तर निवडणूक होईल जाईल परंतु नंतर आपणच इथं आहोत त्याच्यामुळं तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असला तरी त्याला नियम लावा तो भाजपाचा असला तरी नियम लावा तो शिवसेनेचा असला तरी नियम लावा तो काँग्रेसचा असला तरी नियम लावा तो आरपीआयचा असला तरी लावा वंचित आघाडीचा असला तरी लावा मनसेचा असला तरी लावा जे काही पक्ष असतील ते कुणी असले तरी लावा ना आम्ही असं म्हणत नाही तुझे पाणा करा तशा पद्धतीनं राहिलेल्या दोन दिवसात कुणाची दमदाटी इथं ज्यांची ज्यांची ज्या विभागाची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था चांगली ठेवायची त्यांनी जबाबदारीचं भान ठेवून काम करावं आणि कुठल्याही समाजाने कुणालाही घाबरण्याचं कारण नाही त्या संदर्भामध्ये आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत पण तुमच्याकडनं पण चुकवून देऊ नका आम्ही दोन नंबरच्या धंदेवाल्यांना कुणालाही तिकिटं दिलेली नाही चांगल्या लोकांना तिकीट दिली कारण उद्या माझ्या दोन शहराचं प्रतिनिधित्व करायचं या गोष्टीचा पण विचार करा आणि त्या पद्धतीनं या सगळ्या सत्तावीस लोकांना आपण प्रचंड मताधिक तुमच्या हक्काचा आवाज आजचा महाराष्ट्र